आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पिल्लई कॅम्पसमध्ये योगदिन साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पिल्लई एच ओ सी कॉलेजच्या सहकार्याने हार्टफुलनेसच्या वतीने शांतता, जागरूकता आणि परिवर्तनासाठी शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन आणि केंद्र सरकारच्या कॉमनवेल्थ कौन्सिल बुद्धिकौशल्य, खेळ आणि इतर कार्यक्रमांद्वारे सक्षम करण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सने इंग्लंडमध्ये मुख्यालय असलेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संघटनेसोबत प्रभावी युवा विकास उपक्रम आणि जागतिक सहकार्य सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. या कार्यक्रमासाठी भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत माय भारत युवा विभाग आणि खेलो इंडिया यांच्याशी सहकार्य केले आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.